असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावातील नरमाई कायम होती. सोयाबीनसह सोयाबीनचे भाव काहीसे नरमले. आज दुपारपर्यंत सोयाबीनचे वायदे काहीसे कमी होऊन $10.30 प्रतिबुशेसवर होते, तर सोयाबीनचे वायदे $327 प्रतिबुशेसवर होते. देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात काहीशी नरमाई आली होती. नव्या मालाची आवक सुरू झाल्याचा दबाव दरावर दिसून येतोय. प्रक्रिया प्लांटने आपले खरेदीचे भाव आज 4600 ते 4700 रुपयांच्या दरम्यान काढले होते, तर बाजार समित्यांमधील व्यवहार 4100 ते 4500 रुपयांचे झाले. सोयाबीनच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.